मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस. संगमनेर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार अमोल खताळ यांच्या प्रचारासाठी संगमनेर तालुक्यातील नान्नज दुमाला, पारेगाव खुर्द, पोखरी हवेली या भागातील मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या गेल्या. जर गेली चाळीस वर्षे या भागाचा तुम्ही विकास केला असं म्हणता, तर माझ्यासारख्या एक्केचाळीस वर्षाच्या तरुणाच्या विरोधामध्ये प्रचार करण्यासाठी तुम्हाला तीन तीन खासदार आणि एक माजी मुख्यमंत्र्याचा मुलगा म्हणजेच माजी मंत्री यांना बोलवावं लागतं. यातच तुम्ही किती विकास केला हे दिसून येत आहे, असा आरोप उमेदवार अमोल खताळ यांनी केला आहे. या तालुक्यातील सर्वसामान्य जनतेनं, लाडक्या बहिणींनी, तरुणांनी माझी निवडणूक हातात घेतली आहे. त्यामुळं नक्कीच या निवडणुकीत तालुक्यात परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वासही खताळ यांनी व्यक्त केला आहे.
आपल्याला पुढील पाच वर्षामध्ये सर्वप्रथम तुम्हाला या भागाच्या पाण्याचा प्रश्न सोडवायचा आहे. जर माझ्याकडून पाण्याचा प्रश्न पाच वर्षापूर्वी सुटला नाही तर मला तुमच्या गावात येऊन देऊ नका, तुमच्या गावात तुम्ही येऊन देऊ नका मला, आणि मी स्वतः येणार नाही जर माझ्याच्याने सुटला नाही तर. आपल्याला तालुक्यामध्ये संगमनेर आज यांनी कॉलेज कॉलेजेस जे आहेत आपल्या विरोधकांमध्ये कॉलेज झाले म्हणून आज आपल्याला तिथं आधार भेटला, तर त्यांच्याविषयी सुद्धा काही ठिकाणी असे निरेटिव्ह पसरवले गेले तर त्या लोकांच्या कॉलेजला परवानगी नाही दिल्या. अहो, परवानगी तुमच्या परवानगीची काय गरज पडते? तुमची कशाला परवानगी लागते? आज जागा ज्याच्याकडे तुम्हाला घर बांधायचं, जर जागा तुमची, सगळं तुमचा पैसा तुमचा, तुम्हाला कशाला परवानगी लागते कोणाची? येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या भागाचा पाण्याचा प्रश्न, आपल्या भागामध्ये हॉस्पिटलचा प्रश्न आपण ते मार्गी लावणार आहे. दादा, तुमचा संघर्ष खूप मोठा आहे, तुम्हाला खूप त्रास दिला गेला, परंतु आता तुमच्या या भावासाठी, तुमच्या या मुलासाठी तुम्हाला विनंती राहील त्या वीस तारखेला उमेदवार अमोल खताळ नसून तुम्ही सगळेच उमेदवार आहे, या पद्धतीने तुम्हाला लढाई लढायची, कारण या संगमनेर तालुक्यामध्ये आपल्याला लोकशाही सुद्धा जिवंत ठेवायची. आज ज्या पद्धतीने समोरचा उमेदवार दाखवतो लोकशाही, बाहेर गेल्यावर सांगता महाराष्ट्रात लोकशाही धोक्यात आहे, इकडे धोक्यात आहे, तुमच्या संगमनेरमध्ये किती मोठी धोक्यात आहे. आज तुम्ही ज्या गावामध्ये माझी सभा होती किंवा मी मतदारांना भेटायला जातो, भेटी गाठायला जातो, त्या गावामधले बगलबुच्चे यांचे तिथे जाऊन धमक्या देताय, बोंब लावू नका, तुमचे हातपाय तोडू. आम्ही काय बांगड्या नाही भरल्या, तुम्ही हातपाय तोडायच्या भाषा करणार असेल तर आम्ही सुद्धा येऊन त्याचं उत्तर देऊ, परंतु आम्हाला वीस तारखेपर्यंत तुम्हाला समोरच्या लोकप्रतिनिधीला त्याचा पराभव दिसतोय, त्याच्या कार्यकर्त्यांना त्याचा पराभव दिसतोय, त्याच्यामुळे ते आपल्यामध्ये भांडण लावायचा प्रयत्न करतील, वादविवादाचा प्रयत्न करतील. आपल्या जे आपण निवडून येणार आहे आपल्या मताधिक्यामध्ये सर्वात मोठं योगदान त्यांच्या कारखान्याच्या कर्मचाऱ्यांचं, दूध संघाच्या कर्मचाऱ्यांचं. तर जसं मगाशी दादांनी सांगितलं का तिकडे ते तुमच्या गावचे पुढारी गेल्यावर पहिले विचारतात भीमराज दादाचं काय तो आलेला पुढे नाही विचारतो तुझं काय चाललंय, तुझ्या बायका पोराचं काय चाललंय, ते नाही, पण भीमराज बाबाचं काय चाललंय. असेच अदृश्य हात काँग्रेस पक्षामधून असंख्य अदृश्य हात आपल्या बरोबर आहेत. त्यांना सुद्धा वाटतंय तर या तालुक्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे आणि परिवर्तनासाठीच अमोल खताळचा जन्म झाला.
तळेगाव निमोनच्या शेजारी असणाऱ्या सिन्नर तालुक्यातील आमदारांनी पाण्याची योजना आणून गावागावात पाणी पोहोचवलं. मात्र या तालुक्यातील आमदारानं निमोन तळेगाव भागातील जनतेच्या जीवावर आठ वेळा निवडणुका जिंकल्या, तरीही आम्हाला ना भोजापूर ना निळवंडे कोणत्याही धरणाचं अद्यापर्यंत पाणी मिळालं नाही. मात्र आता ज्यांनी खऱ्या अर्थानं या भोजापूर धरणाची निर्मिती केली ते माजी मंत्री स्वर्गीय बी जे खताळ पाटील यांचे नातू असणारे अमोल खताळ हेच या निमोन तळेगावकरांचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावतील, यात कुठलीही शंका नाही. त्यामुळे या भागातील जनता महायुतीचे उमेदवार अमोल खताळ यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभी आहे, असं नान्नज दुमालाचे माजी सरपंच आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते भीमराज सत्तर यांनी सांगितलंय.
तुम्ही चाळीस वर्ष म्हणू नका, साडेबेचाळीस वर्ष त्यांनी या तालुक्यामध्ये राज्य केलं. राज्य कशाच्या जीवावर केलं? तळेगाव भागात आले प्रत्येक निवडणुकीला भाऊ, आम्ही तुम्हाला निळवंड्याचं भोजापूरचं पाणी देणार, दुसरा विषय नाही. अहो एवढे दिवस नाही का पाणी द्यायला? अरे त्या कोकाट्याने पाच वर्षामध्ये मोठं पाणी पाईप माणूस त्यांच्या पाईपामध्ये एवढं पाणी आलं, सगळा भाग आबादी आबाद केला. अहो बेचाळीस वर्ष यांना काही सुचलं. आताही म्हणतो ना, आता आम्ही पाणी देणार, लिफ्टला देणार, इकून देणार, तिकून देणार. आता एकच काय पाणी देणार हो? बाळासाहेब थोरात जवळ त्र्याहत्तर वर्ष. माणूस रिटायर कधी होतो? अठ्ठावन्नला. आता पंधरा वर्ष झाले, चाळीस वर्षात पाणी दिलं नाही. आणि आता आता बसला तेव्हा चांगला होता तेव्हा नाही दिला, आता काय देणार हो? काही देणार आहे का?
आणि मी एवढंच बोलू इच्छिते की भाऊ, माझे सगळे आई वडील असतील, भाऊ बहीण असतील, ते सगळे माझे नातेवाईक विखे विखे साहेबांच्याच संस्थेत काम करतात. आणि मी लहानपणापासून पाहते की त्यांनी पीएमटी सारखं दवाखाना उभा केला. इथं चाळीस वर्षामध्ये पीएमटी सारखा दवाखाना तर नाहीच, पण गरीबातले गरीब जर कोणाचा ऍक्सिडेंट झाला असेल, कोणाचं काही झालं असेल, तर त्याला जेव्हा डिपॉझिट भरेल तेव्हा त्याच्यावर उपचार सुरू केले जातात. म्हणजे त्याचा जीव गेला तरी त्याची पर्वा केली जात नाही. ही सुद्धा तुम्ही योजना एक लक्षात असू द्या. आणि ही लाडकी बहीण योजना आहे, त्याचे सुद्धा परिवर्तन तुम्ही चांगल्या प्रकारे घडा आणि लाडक्या बहिणींचे तुम्हाला खूप खूप आशीर्वाद आहे.
पण अशी एक व्यक्ती आमच्या गावामध्ये आली, त्याच्या हातामध्ये आम्हीच सत्ता दिली, आम्हीच त्याला सत्ता दिली, पण त्याने काय केलं माहिती आहे का, प्रत्येक घराघरामध्ये भांडणं लावले, भावा भावामध्ये वाद लावले. आज आम्ही दोघे एका बाजूने लगेच आमचे दोन दुसरे कोण घातले. त्यांच्या त्यांच्यामध्ये कसा म्हणजे विकोपा हे फार एकदम भांडणं कसे होतील असं त्याने केलंय. तुम्हाला आम्ही आमच्या गावातून चांगल्या प्रकारचं लीड देऊ, फक्त तुम्ही उद्याच्याला आम्हाला साथ द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा साहेब या मुद्दा या भागातला आहे की पाणी, पाण्यासाठी तुम्ही प्रयत्न केले हा, आणि इथून पुढे प्रयत्न करा.
आम्हाला तेवढं बाळ
आमच्या गावाच्या एकदम जवळ पायथ्याशी पाणी आलेलं आहे, दीड दोन किलोमीटरवर. ते पाणी परत आमच्या गावापर्यंत कसं येईल यासाठी प्रयत्न करा. तुम्हाला सांगतो, सगळ्या गावात शब्द देतो, आम्ही तुमचा फोटो आमच्या देवाऱ्यात लावू, फक्त तुम्ही त्यासाठी काम करा आणि तुम्हाला निवडून देऊ शंभर टक्के. आमच्या गावातून तुम्हाला आम्ही एवढे दिवस ज्याच्यावर विश्वास ठेवला त्या माणसाने आमचा विश्वासघात केलेला आहे. पाण्याबद्दल तो माणूस बोलत नाही. तुम्ही फक्त पाण्यासाठी काम करा, आम्ही तुम्हाला आमच्या देवाऱ्यात जागा देऊ, एवढा शब्द या ठिकाणी देतो.
आमचा उमेदवार आता अमोल खताळ साहेब आहे, कारण आम्ही चाळीस वर्षे गेले बाळासाहेब थोरातांच्या मागे राहून त्यांनी पाण्याचा प्रश्न सोडवलाच नाही. त्यांनी फक्त आशेवर ठेवले. पाटबंधारे मंत्री मंत्री असताना सुद्धा त्यांनी पाण्याचा कधी प्रश्न सोडवला नाही. आमचे लोक दुष्काळी आणि अमोल खताळ साहेबांमध्ये आम्हाला असं वाटतं की ते काहीतरी करतील आणि आम्ही शंभर टक्के त्यांच्या मागेच राहून उभं राहून त्यांना निवडून देऊ. शंभर टक्के ते निवडून येणारच आहे आणि आमचा पाण्याचा प्रश्न सुटणार आहे.
गाव भागाचा जो दुष्काळी पट्टा आहे यासाठी पाणी प्रश्न फार महत्त्वाचा आहे आणि पाणी प्रश्नासाठी अमोल खताळ त्यांना भरघोस मतानं आम्ही निवडून देणार ही ग्वाही देतो.
सध्या अमोल खताळ यांचा निमोन परिसरामध्ये प्रचार दौरा सुरू आहे आणि त्यांना या भागातून प्रचंड प्रतिसाद मिळतोय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.